नमस्कार, आज आपण दत्त जयंतीनिमित्त दत्तगुरूंचे अप्रतिम भजन सादर करीत आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
खडाव वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, खडाव वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. दत्ताची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत. पौर्णिमेचा दिवस सडा माझ्या अंगणात, पौर्णिमेचा दिवस सडा माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. दत्ताची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत. भगवी झोळी घेऊन आले भिक्षा मागत, श्वानांची फौज झाली त्यांच्यासोबत. खडाव वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. दत्ताची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत. एका मुखाची ही मूर्ती दिसली स्वप्नात, तीन मुखाची ही मूर्ती दिसली स्वप्नात, रुद्राक्षांची माळ आहे त्यांच्या गळ्यात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. दत्ताची फेरी आली भिक्षा मागत, दत्ताची फेरी आली भिक्षा मागत. खडाव वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, खडाव वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत. दत्ताची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत.
शंखाचा आवाज गेला माझ्या कानात, शंखाचा आवाज गेला माझ्या कानात, त्याचा लागेना अंत. दत्ताची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत.